याच्याबद्दलची असणारी एक चर्चा सुरुवात झाली आहे. दोन हजार बाराला अण्णा हजारेच्या आंदोलनानंतर नरेंद्र मोदी यांनी असणारं जे हाईप केलं, बी जे पीने हाईप केलं, गुजरात डेव्हलपमेंटल मॉडेल आणलं आणि टू जी टू जी स्कॅमच्या पार्श्वभूमीवरती नवीन मतदार जो आला आणि तरुण मतदार जो होता त्याने भारतीय जनता भारतीय जनता पक्ष टू जी टू जी स्कॅमच्या पार्श्वभूमीवरती नवीन मतदार जो आला आणि तरुण मतदार जो होता त्याने भारतीय जनता भारतीय.